Junnar व आंबेगाव तालुक्यातील मंदिरात चोरी करणारा सराईत केला जेरबंद. चार मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एक किलोग्रॅम चांदी व अडीच ग्रॅम सोन्याचे दागिने असा एकूण एक लाख पन्नास हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. जुन्नर आंबेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात मंदिर चोरीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ झाली होती. यामध्ये आळेफाटा, ओतूर, मंचर, पारगाव पोलीस स्टेशन हद्दीत मंदिर चोरीचे गुन्हे दाखल झाले होते. सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हा शाखेचे पथकाने सुरू केला असता सदर गुन्ह्याचे व इतर सर्व गुन्ह्यांच्या घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सर्व मंदिर चोरीमध्ये एकच व्यक्ती असल्याचे निष्पन्न झाले. आळेफाटा, मंचर, पारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील मंदिरातील C C T V footage तपासले असता एकाच वर्णनाचे कपडे परिधान केलेला चोरटा आढळून आला. सदरचा संशयित संतोष एकनाथ बर्डे वय वर्ष पन्नास असून तो अकलापूर तालुका संगमनेर येथील राहणारा आहे. तो फिरस्ता असून मिळेल त्या ठिकाणी मजुरी करत असतो. संशयिताचा शोध घेत असताना तो आळेफाटा परिसरात असल्याची बातमी मिळाली. त्याची चौकशी केली असता त्याने धोलवड, लौकी, धामणी गावातील मंदिरांमध्ये चोरी केली असल्याचे सांगितले. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण, माननीय अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्रकुमार चौधर, जुन्नर विभाग, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे, खेड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे माननीय पोलीस निरीक्षक अविनाश शिमकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तावडे, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले, विक्रम तापकीर, दिनेश सुपेकर यांनी केली असून पुढील तपास आळेफाटा पोलीस स्टेशन करत आहे.